हैदराबाद गॅझेटच्या आधारे धनगर व बंजारा समाजास अनुसूचित जमातीत आरक्षण देण्यास आदिवासी समाजाचा ठाम विरोध. शिरपूर येथे रावणराजे फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, जय आदिवासी युवा शक्ती, बिरसा आर्मी इत्यादी संघटनांनी शिरपूर तहसीलदार यांना निवेदन दिले. महाराष्ट्रात आदिवासी समाज मूलभूत अधिकारांसाठी गेल्या अनेक दशकांपासून संघर्ष करीत आहे. अनुसूचित जमातीचे आरक्षण हे भारतीय संविधानाच्या पाचव्या अनुसूचीप्रमाणे तसेच एकोणावीसशे पन्नासच्या राष्ट्रपती आदेशानुसार ठरविण्यात आलेले असून त्यात स्पष्टपणे कोणत्या जमाती आदिवासी म्हणून मान्य आहेत याचा उल्लेख आहे. परंतु अलीकडच्या काळात काही समाज जसे धनगर, बंजारा हे गॅझेटच्या आधारे अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. अनुसूचित जमातीमध्ये यादी बदलण्याचा अधिकार फक्त भारताचे राष्ट्रपती यांना असून तो संसदेचा अधिनियमांमध्येच बदलू शकतो. राज्य सरकार किंवा गॅझेट संदर्भ वापरून कोणत्याही समाजाला अनुसूचित जमातीमध्ये सामावून घेणे संविधान विरोधी आहे. हैदराबाद गॅझेटला कोणतेही कायदेशीर किंवा संविधानिक बळ नाही. धनगर बंजारा हे समाज ऐतिहासिकदृष्ट्या भटक्या आणि इतर मागासवर्गीय म्हणून गणले जातात. यांची स्वतःची वेगळी भाषा, वेगळी संस्कृती, वेगळा इतिहास, वेगळी परंपरा आहे. म्हणून त्यांचा आदिवासी समाजाशी कुठलाही ऐतिहासिक व सांस्कृतिक संबंध नाही. त्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीमध्ये सामील करणे म्हणजे आदिवासींवर अन्याय आहे, असे लेखी निवेदनात म्हटले आहे. संविधानिक अभ्यास न करता कोणत्याही जातीला आदिवासी समावेशासाठी पत्र देणाऱ्या सर्वपक्षीय आमदारांचा आम्ही निषेध करतो, असेही निवेदनात नमूद आहे. सदरच्या निवेदनाच्या प्रती महामहिम राष्ट्रपती दिल्ली, महामहिम राज्यपाल मुंबई, अध्यक्ष अनुसूचित जमाती आयोग नवी दिल्ली, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच आदिवासी विकास मंत्री मुंबई यांना पाठविण्यात आलेले आहेत.
या दोन्ही समाजाला एस टी आरक्षणामध्ये समावेश न करण्याबाबतचे निवेदन दिलेलं आहे. राज्यपाल, मुख्यमंत्री आणि राष्ट्रपती यांना आमची आदिवासी समाजाची एकच मागणी आहे की कुठल्याही समाजाला धनगर समाजामध्ये आरक्षण आणि समा धनगर किंवा बंजारा समाजाला आदिवासी समाजात प्रवेश करू नये. जर अशा प्रकारे जर धनगर समाज किंवा बंजारा समाजाला जर आदिवासी समाजामध्ये प्रवेश केला तर आदिवासी समाजा समाज समाज हा शांत बसणार नाही. येणाऱ्या काही काळात आदिवासी समाज हा मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने मुंबई मंत्रालयावर धडक मोर्चा काढेल, याची नोंद राज्य सरकार व केंद्र सरकारने घ्यावी. तसंच जर महाराष्ट्र केंद्र आणि राज्य सरकारचे आमदार आणि खासदार आणि मंत्री यांनी आदिवासी समाजाबद्दल चुकीची भूमिका घेऊ नये. जर तसं आढळून आलं तर आम्हाला नेपाळ पॅटर्न राबवायला वेळ लागणार नाही. म्हणून सर्व आमदार आणि खासदारांनी कळकळीची विनंती आहे, आदिवासी समाजाला समाजाच्या आरक्षणाला जर धक्का जरी बसला ना तर आदिवासी समाज पेटून उठेल.
महाराष्ट्र राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना मोफत व सक्तीचे शिक्षण व पाठ्यपुस्तक, गणवेश, आर टी ई, शिक्षणाचा मूलभूत अधिकार अशा विविध योजना राज्य सरकार राबवत असून शिक्षणापासून एकही बालक वंचित राहणार नाही असा कायदा असताना देखील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पायपीट करावी लागते ही मोठी शोकांतिका आहे. शिरपूर तालुक्यातील आदिवासी पाडा गाव नांदर्डे येथील इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेणारी मुलं मुली चार किलोमीटरवर असलेल्या वाडी गावातील माध्यमिक विद्यालय येथे शिक्षणासाठी ये जा करतात. परंतु गेल्या वीस पंचवीस दिवसापासून अहिल्याबाई होळकर व मानव विकास मिशन अंतर्गत मुलींना बसच्या फ्री पासेस दिल्या आहेत, तरी बस मात्र नियमित येताना दिसत नाही व सर्व विद्यार्थ्यांना चार किलोमीटर पायपीट करीत शाळेत जावे लागते. यात शाळेलाही दोष देऊ शकत नाही, परंतु आजच्या आधुनिक युगात जर देशाचे भविष्य असलेल्या बालकांचे असे हाल असतील तर त्याला कारणीभूत कोण असा सवाल निश्चितच उपस्थित होतोय.
मी शाळेमध्ये नांदडेपासून तर वाडीपर्यंत पाय पाय जातोय, तर याला जबा जबाबदार कोण? आम्हाला जर रस्त्यामध्ये काही नुकसान झालं, किती गाडी मोटर चालतात, आम्हाला रोज शाळेमध्ये पाय पाय जावं लागतं, आम्हाला गाडी पण नाही.
नगाव गावात पितृपक्षात सर्व ग्रामस्थांच्या पूर्वजांच्या आत्म्यास चिरशांती, सुखशांती व सद्गती मिळावी याकरिता श्री आबासाहेब बाळू भिका पाटील यांनी संगीतमय श्रीमद भागवत महापुराण कथेचे आयोजन केले आहे. भागवत कथेची सुरुवात बारा सप्टेंबरपासून झाली. भागवत ग्रंथाची कलश यात्रा वाजत गाजत गावभरातून मिरवणूक काढली. मिरवणुकीत कलशधारी महिला, बालगोपाल तसेच अबालवृद्ध सर्वच ग्रामस्थ सामील होते. मिरवणुकीत महिलांनी फुगडीचा आनंद घेत हिंदू संस्कृतीचे परंपरेचे उदाहरण दिले. मिरवणूक कथावाचन ठिकाण श्रीहरी विठ्ठल रुक्मिणी मंगल कार्यालय नगाव येथे पोहोचली. कथेचा कालावधी बारा सप्टेंबर ते एकोणावीस सप्टेंबर दररोज रात्री साडेआठ ते साडे अकरा पर्यंत आहे. बाळासाहेब मनोहरजी भदाणे व सरपंच माईसाहेब ज्ञानज्योती भदाणे तसेच आबासाहेब बाळू भिका भदाणे व कमलबाई भदाणे यांच्या हस्ते ग्रंथपूजन करण्यात आले. बारा सप्टेंबर ते एकोणावीस सप्टेंबर दरम्यान संगीतमय श्रीमद भागवत कथा वाचन भागवताचार्य श्री हरिभक्त परायण देव गोपालजी शास्त्री महाराज आडगावकर करत असून एकोणावीस सप्टेंबर महापुराण कथेच्या सांगतेच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. संगीतमय श्रीमद भागवत महापुराण कथामुळे संपूर्ण नगाव गावात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळत आहे.
प्रशासनाच्या दुर्लक्षाने ग्रामस्थ सरसावले. डोंगरगाव धरण भरण्यासाठी अनोखी एकजूट. स्वखर्चाने केली चौदा किलोमीटर कालव्याची दुरुस्ती, पाणी प्रवाहात झाली तीस ते चाळीस टक्क्याने वाढ. डोंगरगाव धरणावर अवलंबून असलेल्या गावांमध्ये पाणी टंचाईचे संकट गडद झाले असताना प्रशासकीय मदतीची वाट न पाहता सोनवद, वालखेडासह परिसरातील अनेक गावातील नागरिकांनी स्वतः पुढाकार घेतला आहे. त्यांनी स्वखर्चाने धरणाला पाणीपुरवठा करणाऱ्या चौदा किलोमीटर लांबीच्या पांझरा नदीपासून भरणाऱ्या कालव्याची दुरुस्ती करून एक आदर्श निर्माण केला आहे. पांझरा नदीतून डोंगरगाव धरणात पाणी आणणारा हा कालवा अनेक ठिकाणी फुटला होता. तसेच काही शेतकऱ्यांनी आणि रेल्वे कामाच्या कंत्राटदारांनी अडथळे निर्माण करून पाणी अडवले होते. यामुळे धरणाकडे जाणारा पाण्याचा प्रवाह पूर्णपणे विस्कळीत झाला होता. या गंभीर समस्येवर प्रशासनाचे लक्ष वेधूनही कोणतीही कारवाई न झाल्याने अखेर ग्रामस्थांनीच हे काम हाती घेतले. शेतकरी नेते किशोर पाटील, राहणार वालखेडा यांनी सांगितले की आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कालव्यातील अडथळे दूर केलेत. रेल्वेच्या कामासाठी टाकलेले पाईप काढल्यामुळे पाणी प्रवाहात जवळपास तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. आता धरण भरेपर्यंत प्रत्येक गाव आळीपाळीने कालव्यावर देखरेख ठेवणार आहे. या अनोख्या पुढाकारामुळे डोंगरगाव धरण लवकरच भरेल आणि कंचनपूर, वाघाडी, कलमाडी यांसारख्या अनेक गावांची पाणी टंचाईची समस्या दूर होण्यास मदत होईल. या मोहिमेत किशोर पाटील, पिंटूदादा झालसे, दिलबर पाटील, अजय पाटील, विश्वास दौलत पाटील, प्रकाश भदाणे, रावसाहेब चेमदे यांच्यासह अनेक ग्रामस्थ सक्रियपणे सहभागी झाले आहेत.
पण भात नदीचं पाणी, भात नदी व देवबाण्याचं जे धरण भरतं त्यानंतर ते भात नदीतून ते पाणी डोंगरगाव धरणात येतं, पण त्या नदीला यंदा पाणी आलं नाही, त्यामुळे ही सर्व काळपात आम्हाला करावी लागते. कारण हे धरण भरायलाही या पा नुसतं पांढऱ्याच्या पाण्यावर जर अवेलेबल राहिलं तर पांढऱ्याच्या पाण्याने याला पंचेचाळीस दिवसाचा कालावधी आहे सोनवद धरण भरण्यासाठी. आणि भात नदीचे जर आले तर ते आठ दिवस आणि हे हे आठ दिवस असं मग पंधरा दिवसात भरलं जातं. पण भात नदीलाच पाणी नाही आल्यामुळे आम्ही सर्वजण शेतकऱ्यांनी काळपात केली आणि सर्वजण रोज इथं फिरताय म्हणून हे धरण भरणं शक्य होत आहे. जवळजवळ आज काही नाही, आम्ही सर्व शेतकऱ्यांनीच आता वाघाडी असेल, कलमाडी असेल, वालखेडा असेल, माझ्यापेक्षा सर्व शेतकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे. तर रोज ही टीम तरुण मुलांची व शेतकऱ्यांची रोज टीम या चारीवर फिरते. रोज त्यांनी लोक नेमून दिले, आज तुम्ही जायचं, आम्ही ते सोनवतचा एक ग्रुप केला, त्या ग्रुपवर टाकलं जातं किंवा उद्या कोण जाईल, कोणत्या गावाला जातील, असं रोज चार चार पाच पाच जण रोज चक्कर मारताय. आणि कोणाला इथं फोडण्याचा तसा अधिकारच नाही ना, कारण हा कालवा सोनवद पोच कालवा असं त्याला नाव आहे. त्याच्यामुळे बिचारे इकले बाजूबाजूचे शेतकरी कोणी तसं काही कोणी आडकाठी देत नाही. त्यामुळे आता पाणी लिकेजेसमुळे अडचणी होते, आता पाणी सुरळीत चालू आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.